श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्त मंडळी, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत की कालभैरव जयंती नेमकी कधी आहे, भगवान शिवांच्या भयंकर रूपाची अशी पूजा आपण कशा पद्धतीने केली पाहिजे आणि या पूजा करण्यामागचं नेमकं कारण काय आहे, आपल्याला कोणतं निश्चित असं फळ या पूजेमुळे मिळणार आहे आणि खास असा उपाय जो करायचा आहे भगवान कालभैरव यांच्यासाठी. कालभैरवांचा जन्म मार्गशीर्ष कृष्ण अष्टमी तिथीला झाला, म्हणून या तिथीला ही कालभैरव जयंती साजरी केली जाते. कालभैरवांची पूजा केल्याने अकाली मृत्यूचे भय दूर होते अशी मान्यता आहे. कालभैरव जयंती कधी आहे ते पुढे आता आपण जाणून घेणार आहोत. कालभैरव जयंती ही भगवान शिवांचे उग्र रूप असलेल्या कालभैरवाचा जन्म जो झालेला आहे तो दरवर्षी या दिवशी आपण साजरा करत असतो. कालभैरवांची पूजा केल्याने सर्व नकारात्मकता दूर होते. आपल्या घरातील वातावरण अगदी प प्रसन्न होत असतं. आपल्यावरती जर कोणी करणी केली असेल, जर कोणी आपल्यावरती जर नजरबाधा लागली असेल तर त्या साऱ्यांचं निवारण होत असतं. तंत्र आणि मंत्र सिद्धीसाठी देखील ही पूजा मानली जाते. काही साधू लोक जे आहेत ते या दिवशी अगदी गुप्त असे तंत्रमंत्र जादूटोणा या दिवशी करून एखाद्याला जे आहे ते वशीकरणसुद्धा करत असतात. त्यामुळे या दिवशी मित्रांनो अतिशय सावधगिरीने आपण बा बाळगलं पाहिजे. आपल्या जवळचा शत्रू जर आपल्याला आपण ओळखून असाल तर या दिवशी त्यांच्यापासून कशा पद्धतीने आपल्याला सावध राहिलं पाहिजे. कोणाच्याही हातचं या दिवशी खायचं नाही. पाहुण्या रावळ्यांच्यात केला तरी अन्न या दिवशी ग्रहण करायचं नाही, कारण की कोण आपला दुश्मन आपल्या समोर मित्र येऊन आपल्या पाठीमध्ये सुरा खुपसेल काही सांगू शकत नाही. ग्रहणाच्या त्रासापासून मुक्त होण्यासाठी देखील कालभैरवांची पूजा केली जाते. ग्रहांचा जो त्रास आहे आपल्याला, म्हणजे कोणाचा राहू असेल, केतू असेल, शनी ग्रह असेल, या साऱ्या ग्रहांचा जे काही दोष आहेत किंवा या साऱ्या ग्रहांपासून आपल्या पत्रिकेमध्ये जर काही त्रास असेल तर कालभैरवी जयंतीनिमित्त आपण उपवास आणि पूजा केल्याने अकाली मृत्यूचे भय देखील दूर होते. रोगदोष होतात, रोग आणि दोष देखील दूर होत असतात. तर यावर्षी जी आहे ती कालभैरव जयंती ही पंचांगानुसार मार्गशीर्ष कृष्ण अष्टमी तिथीला सुरुवात होणार आहे. वार येत आहे मंगळवार अकरा नोव्हेंबर रोजी रात्री अकरा वाजून आठ मिनिटापासून सुरू होणार आहे. ही तिथी बारा नो नोव्हेंबर रोजी रात्री दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटापर्यंत असणार आहे. अशा वेळी कालभैरव जयंती जी आहे ती बुधवार बारा नोव्हेंबर रोजी आपण साजरी करायची आहे. तसेच या दिवशी दोन शुभयोग देखील तयार होत आहेत. कालभैरव जयंतीला शुक्ल आणि ब्रह्मयोग तयार होत आहेत. शुक्ल योगाची सुरुवात सकाळी आठ वाजून दोन मिनिटा वाजेपर्यंतच असणार आहे.
आणि त्यानंतर ब्रह्मयोग सुरू होणार आहे, जो संपूर्ण दिवसभर राहणार आहे. त्याचसोबत या दिवशी अश्लेषा नक्षत्र पहाटेपासून संध्याकाळी साडेपाच साडेसहापर्यंत असणार आहे. त्यानंतर मघा नश नक्षत्राची सुरुवात होणार आहे. तर ज्योतिषशास्त्रानुसार या काळामध्ये तुम्ही कालभैरवाची दिवसा पूजा करू शकता. पूजेसाठीचा शुभ वेळ आहे तो म्हणजे सकाळी सहा वाजून एक्केचाळीस मिनटं ते नऊ वाजून तेवीस मिनटापर्यंत आहे. तर या दहा वाजून चव्वेचाळीस ते दुपारी दोन वाजून पाच मिनटं हा देखील पूजेसाठी शुभ वेळ मानला गेलेला आहे. कालभैरव जयंतीला निशिता पूजा महत्त्वाची आहे, जिथे मंत्र आणि तंत्र पद्धती केल्या जातात. कालभैरव जयंतीचा निशिता मुहूर्त रात्री अकरा वाजून एकोणचाळीस ते बारा साडेबारापर्यंतचा असणार आहे. कालभैरव जयंतीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्त पहाटे चार वाजून छप्पन्न ते पाच वाजून एकोणपन्नास मिनिटापर्यंत राहणार आहे. या दिवशी अभिजित नसेल. यावेळी राहुकाल दुपारी बारा वाजून पाच ते एक वाजून सव्वीस मिनिटापर्यंत असणार आहे. कालभैरवाची उत्पत्ती कशी झाली? स्कंदपुराणानुसार ब्रह्मदेव एकदा गर्विष्ठ झाले. त्यांनी रागाच्या भरात भगवान शिवांचा अपमान केला. त्यामुळे त्यांना राग आला आणि त्यांचे चौथे डोके जळून गेले. त्यानंतर भगवान शिवाने कालभैरवाची निर्मिती केली. शिवाच्या आज्ञेनुसार कालभैरवाने ब्रह्मदेवाचे चौथे मस्तक कापले. यामुळे त्यांच्यावर ब्रह्महत्येच्या पापाचा आरोप करण्यात आला होता. या पापापासून मुक्त होण्यासाठी कालभैरव शिवनगरी काशीला गेले. तो ब्रह्महत्येच्या पापापासून मुक्त झाला. त्यानंतर कालभैरव कायमचा काशीतच राहिला. कालभैरव जयंतीचं महत्त्व काय? तर कालभैरव यांना काशीचा कोतवाल या नावाने देखील ओळखले जाते. या दिवशी त्यांची पूजा करण्याचे विशेष असं महत्त्व आहे. असे मानले जाते की या दिवशी त्यांची पूजा केल्याने सर्व भीती, शत्रूंचा नाश, अडथळे जे आहेत ते आपल्या जीवनातील दूर होत असतात. याशिवाय त्यांच्या कुंडलीमध्ये राहू, केतू आणि शनिदोष देखील जात असतात. त्यांच्यासाठी या दिवशी भैरवाची पूजा करणे खूप फायदेशीर मानले जाते. तंत्र आणि मंत्र पद्धतीसाठी देखील या तिथीचे विशेष असं महत्त्व या दिवसाला आहे. तर मित्रांनो, या दिवशी तुम्हाला करायची जी पूजा आहे ती म्हणजे बुधवारी बारा नोव्हेंबर रोजी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. अष्टमी तिथी आहे आणि त्यामुळे ही अत्यंत शुभ तिथी आहे. सकाळी तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये अगदी चिमूटभर हळद टाकून या दिवशी स्नान करायचं आहे. सूर्याला अर्घ द्यायचा आहे. तुमच्या नित्याची देवपूजा झाल्यानंतर घर, अंगण या घराची साफसफाई तुम्हाला करायची आहे. त्यानंतर जवळच्या कालभैरवा मंदिरामध्ये तुम्हाला एक नारळ जो आहे तो त्यांना दान करायचा आहे. हा नारळ सकाळी साडेआठच्या अगोदर किंवा संध्याकाळी सहा नंतर तुम्ही दान करू शकता. त्यानंतर मित्रांनो, रात्री आपल्या आपल्या मंदिरामध्ये एक कालभैरवांच्या नावाने चौमुखी दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. त्या दिव्याला हळद कुंकू अक्षदा व्हायचे आहेत, त्यामध्ये काळे तीळ थोडेसे टाकायचे आहेत आणि असा दिवा मंदिरामध्ये स्थापन करायचा आहे. उद्या आपल्या घराच्या दक्षिण दिशेला सुद्धा तुम्हाला असा चौमुखी दिवा लावायचा आहे, जो की असं मानलं जातं आपल्या घरात अकाली मृत्यू होऊ नये म्हणून.